नमस्कार मंडळी, तर आज आम्ही नवीन ठिकाणी जाणार आहोत. तर तुम्ही सगळ्यांनी व्हिडिओ पाहत राहा. आज आमची अश्विनी ड्रायव्हिंग करत आहे आणि भैया बाजूला बसलेला आहे. हे पहा, रस्त्यांनी म्हशी ते चाललेले आहेत एकदम छानपैकी. तर आज एकदम सुंदर असा व्हिडिओ आलेला आहे. तर आम्ही आलो आहे डोंगरावर, तिथं आमच्या भैयाचं क्रेशर आहे. तर मग आणि हे पहा अशा प्रकारे. आणि मग आम्ही गाडीतून उतरलो आणि पहिलं आम्ही भैयाचं ऑफिस पाहिलं. तर पहा, खूप सुंदर असं ऑफिस बनवलेलं आहे. मला तर वाटत होतं इथंच राहावं की काय, इतकं सुंदर दिसत होतं. नंतर मग आम्ही ऑफिसमधून बाहेर गेलो, तर आम्हाला जायचं होतं डोंगरावर. तर मग मी म्हटलं, बापरे, मला चढता येतं की नाही काय माहिती, का घसरून पडते. पण तरी पण असंच गेलो दमादमाने डोंगरावरती. मग असं वाटत होतं डोंगरावर इतकं असं ढग टेकलं की काय. आणि मग आम्ही अशा प्रकारे फिरलो तिथं आणि नंतर मग आलो घरी. येताना पण अश्विनीनेच ड्रायव्हिंग केली आणि आम्ही सगळे बाजूला बसलेलो.